नमस्कार, मी रवींद्र बिरारी. भांडूप या परिसरामध्ये मी सलूनचा व्यवसाय करतो आणि अगदीच माझ्या सलूनच्या जवळच एक वडाचं झाड आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्राचे माझे माता भगिनी वटपौर्णिमा साजरी करतात आणि तिथं इतके फळं जमवतात. तर ते फळांना बघून माझ्या मना मनात विचार आला की हे फळांना आपण योग्य लोकांपर्यंत जर पोहोचवलं, ज्या लोकांना खरोखर फळं मिळत नाही, तर अशा लोकांना लोकांकडे मी ते फळं पोहोचवण्याचं मी काम करतोय. आणि गेल्या आठ वर्षापासून मला जो आनंद मिळतोय तर तो खूपच चांगला आणि सुंदर आहे. तर मी हे नेहमीही करत राहील असं मला माझ्यामध्ये मी ती भावना ठेवलेली आहे. धन्यवाद.